सोयगाव तालुक्यातील सावळदबारा इथं देव्हारी फाटा ते श्री क्षेत्र चक्रधर स्वामी मंदिराकडे जाणारा मुख्य रस्ता प्रवेशद्वारापर्यंत मोकळा करण्याची मागणी घेऊन नवयुवक व ग्रामस्थ ग्रामपंचायत कार्यालयासमोर बसले आमरण उपोषणाला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यातील सावळदबारा इथं तीर्थक्षेत्र श्री क्षेत्र चक्रधर स्वामी यांचं मंदिर आहे. या मंदिरांवरती महाराष्ट्रातून नव्हे तर संपूर्ण भारत देशाचा कानाकोपऱ्यातून भाविक भक्त दर्शनासाठी येतात. मात्र चक्रधर स्वामी यांच्या मंदिराकडे जाण्यासाठी जो मुख्य रस्ता आहे तो अतिक्रमणाच्या विळख्यात अडकलेला आहे. अतिक्रमण काढून या रस्त्याची सुटका करण्यात यावी, कारण त्यामुळं बाहेरून येणाऱ्या भाविक भक्तांना तसेच गावकऱ्यांना येण्या जाण्यासाठी खूप मोठा नाहक त्रास सहन करावा लागतोय. या संदर्भामध्ये सावळदबारा येथील ग्रामस्थांनी शासनाला, प्रशासनाला अनेक वेळेस या मुख्य रस्त्यांवरील अतिक्रमण हटवण्यासंदर्भामध्ये तक्रारी दिलेल्या आहेत. तरीसुद्धा शासनानं व प्रशासनानं याची कोणतीही दखल घेतलेली नाही. त्यामुळे सावळदबारा येथील गावकऱ्यांनी आमरण उपोषणाचा पवित्रा घेतलाय आणि जोपर्यंत हे अतिक्रमण काढलं जात नाही, रस्ता पूर्ण मोकळा केला जात नाही, तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहणार आणि उपोषण कोणत्याही स्थितीमध्ये मागं घेतलं जाणार नाही, असं आमरण उपोषणकर्ते यांनी सांगितलंय. तसेच आमरण उपोषणाला बसलेल्या तीन उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली आहे. त्यांना सावळदबारा आरोग्यवर्धिनी केंद्र अंतर्गत आरोग्य अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली उपचार करून सलाईन लावलेला आहे, अशी माहिती उपोषणकर्त्यांनी दिली आहे.
काय नाव तुमचं?
संजय प्रभाकर काळे.
काय सांगाल नेमकं या रस्त्याबद्दल? हे जी
रस्ता हा देव्हारी फाटा ते श्री चक्रधर स्वामी मंदिर या गेटवर झालेल्या अतिक्रमणासंबंधात आहे.
हां
आणि ह्या रोडवर ज्या रेकॉर्डनुसार जो हा आहे रस्त्याचा जे सरहद्द आहे त्या कायमस्वरूपी मोकळ्या करून तो अतिक्रमण काढलं गेलं पाहिजे, एवढी आमची इच्छा आहे.
हां.
आणि या मंदिरावर समस्त महाराष्ट्रातून नव्हे तर संपूर्ण भारतातून या मंदिरावर लोक येतात. तर नुसतं ह्या रस्त्यावर पूर्ण घाणीचं साम्राज्य आणि अतिक्रमण इतकं झालेलं आहे की अनावधानाने समोर बस स्टँडवर बऱ्याचशा गाड्या येतात आणि ते विचारपूस करता की रस्ता कुठे आहे. इतकी दयनीय अवस्था या रस्त्याची झालेली आहे.
तुम्ही या संदर्भात पाठपुरावा केलेला आहे अगोदर?
अगोदर दोन तीन महिन्यापासून पाठपुरावा चालू आहे.
कोणाकोणाला दिलेले निवेदन?
पंचायत समिती, तहसीलदार आणि सार्वजनिक बांधकाम विभाग
गट विकास अधिकारी.
अद्याप त्यांनी काही कारवाई वगैरे केली का?
त्यांनी आतापर्यंत ग्रामपंचायतले पत्र दिलेलं आहे, पण ग्रामपंचायतने अशी ठोस कारवाई कोणतीच केलेली नाही. त्याच्यामुळे हा उपोषणाचा मार्ग आम्हाला अवलंबावा लागला.
किती दिवस झाले उपोषण करून?
आज दुसरा दिवस
उपोषणाला
उपोषणाला. आता हे सगळं सगळ्या ग्रामस्थांचा पाठिंबा आहे, पूर्ण गावाचा पाठिंबा आहे.
पूर्ण गावाचा पाठिंबा आहे का? ते उपोषण जे सुरू आहे ते कोणत्या संदर्भात, काय मागणं आहे तुमच्या नेमक्या?
आम्हाला रस्ता पाहिजे. हे रस्त्याचे दोन दिवस झाले पोरं बसेले, अन्न पाणी नाही, काही नाही त्याले. काही करता काही तर झालं तर मग काय करायचं आम्ही? एक बी अधिकारी नाही.
शासन प्रशासन शासन प्रशासन काही दखल घेतली का तुमची?
नाही, कोणच नाही घेतली. फक्त ते डॉक्टर आले होते, तपासलं.
उपोषण करते ते आता तब्येत कशी आहे सध्या?
बरं वाटतं, पोराची तब्येत बरोबर नाही.
दोन पोरांची तब्येत खराब, तीन पोरांची तब्येत खराब आहे.
अरे तुम्ही
तुमचं नाव काय?
पुष्पा गोपीनाथ पुजारी.
कुठं राहता?
सावळीत बारा.
काय नेमकं काय सांगाल या उपोषणाबद्दल?
रस्त्यासाठी.
कुठला रस्ता?
चक्रधर मंदिराचा पूर्ण गावाचाच रस्ता आहे तो.
पूर्ण गावाचा रस्ता. आजपर्यंत कुणी समजा या ठिकाणी कोणी भिरकून बघितलं का, अधिकारी कर्मचारी?
सांगून पाहिलं, कोणी कोणी ऐकलं नाही ना.
कशी आहे आपले हे उपोषणकर्त्यांची प्रकृती कशी आहे?
खराब आहे दोन तीन जणांची.
डॉ
तुमचं नाव सांगा.
मधुकर ओंकार गावडे.
हे जे उपोषण आहे कोणत्या संदर्भात, काय मागणं आहे नेमक्या तुमच्या शासनाकडे असं?
आमचं मागणं हे असं आहे की देव्हारी फाटा ते सावळदबारा गेट पर्यंत रस्ता मोकळा करून देणे.
किती दिवस झाले उपोषणाला?
दुसरा दिवस आहे आज.
शासन प्रशासन आलं होतं का?
कोणी नाही आलं, फक्त साबळे साहेब आले.
उपोषण करते आता तब्येत वगैरे कशी आहे?
तीन चार पोरं मुलांची तब्येत खराब आहे.